हॅलो मित्रांनो, नमस्कार. आजच्या व्हिडिओमध्ये आपण savitribai phule jayanti यानिमित्त भाषण या ठिकाणी बघणार आहोत. तर चला करूया व्हिडिओला सुरुवात. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ सुंदर होणार आहे, व्हिडिओ लाईक करा. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा जेणेकरून तुम्हाला पूर्णपणे माहिती मिळेल. तर या ठिकाणी आता जर आपण बघितलं तर आपण पूर्ण भाषण या ठिकाणी समजून घेऊया. आदरणीय गुरुजन वर्ग आणि माझ्या बालमित्र मैत्रिणींनो, आज आपण सर्वजण savitribai phule यांच्या जयंती दिनानिमित्त येथे उपस्थित आहोत. मित्रमैत्रिणींनो, महिलांना शिक्षणासाठी प्रेरित करणाऱ्या भारतातील पहिल्या महिला शिक्षिका savitribai phule यांची कहाणी मला नक्कीच माहीत असेल, ज्यांच्यामुळे आज स्त्रिया शिक्षित झाल्या आहेत, बालविवाहावर बंदी आहे, विधवावरील अत्याचाराला लगाम आहे आणि महिलांचे कल्याण आहे. savitribai phule या देशातील पहिल्या महिला शिक्षिका ज्यांनी आपले संपूर्ण आयुष्य महिलांच्या हितासाठी व्यतीत केले. समाजातील कुप्रथा समूळ उखडून टाकल्या. savitribai phule यांचा जन्म 3 जानेवारी 1831 रोजी महाराष्ट्रातील सातारा जिल्ह्यातील नायगाव गावात झाला. त्यांचे जन्मस्थान सिरवळपासून 5 किमी अंतरावर होते. savitribai phule या माता लक्ष्मी आणि वडील खंडोजी नेवासे पाटील यांच्या ज्येष्ठ कन्या होत्या. त्या माळी समाजातील होत्या. savitribai phule यांचा जन्म 3 जानेवारी 1831 रोजी महाराष्ट्रातील सातारा जिल्ह्यातील नायगाव येथे झाला आणि वयाच्या 9व्या वर्षी त्यांचा विवाह 12 वर्षाच्या ज्योतिराव फुले यांच्याशी झाला. सावित्रीबाई आणि ज्योतिरावांना स्वतःची मुले नव्हती. ब्राह्मण विधवेचा मुलगा यशवंतरावांना त्यांनी दत्तक घेतल्याचे सांगितले जाते. ज्योतिराव आणि savitribai phule यांनी 1848 मध्ये मुलींसाठी पहिली शाळा सुरू केली आणि हळूहळू त्यांनी 18 शाळा उघडल्या. असे म्हणतात की savitribai phule जेव्हा मुलींना शिकवण्यासाठी शाळेत जात तेव्हा लोक त्यांच्यावर माती, शेण, दगड आणि मलमूत्र फेकत असत. तेव्हा savitribai phule सोबत एक साडी ठेवत असत आणि शाळेत गेल्यावर बदलत असत. savitribai phule हे स्त्री समाजाचे असे उदाहरण आहे ज्यांनी पुरुषप्रधान समाजाला हादरा दिला, पोकळ पाया दूर केला, समतेची अशी प्रतिमा मांडली जिथे महिलांना केवळ सन्मान मिळाला नाही तर जीवन जगण्याचा नवा मार्ग सापडला. त्यांच्यावर जे काही अत्याचार होत होते त्याविरुद्ध लढण्याचे धैर्य मिळाले.
त्यावेळी मुलींचा बालविवाह होत व विधवा झाली तर तिचे केस मुंडन करून तिला कोणत्याही सामाजिक कार्यात येऊ दिले जात नव्हते. त्याच्यासाठी सावित्रीबाई फुले यांनी आपल्या घरात विधवांसाठी केअर सेंटर उघडून महिलांना शिक्षित केले आणि अशा समाजाचा पाया घातला जिथे महिलांना समान अधिकार मिळाले आणि जे लोक काल दगडफेक करायचे तेच लोक आता महिलांचा. असे म्हणतात की त्यावेळी भयंकर प्लेग पसरला. सावित्रीबाई फुले यांनी रुग्णाची काळजी घेण्यासाठी दवाखाना उघडला आणि लोकांची काळजी घेत असताना त्यांनाही प्लेग झाला आणि 10 मार्च 1897 रोजी त्यांचा मृत्यू झाला. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपण सावित्रीबाई फुले यांच्याविषयी माहिती बघितली आहे. आणखीनही आपण चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन हिट करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.